कोण मरगडलं तोंड करून ठेवलं? तो फेटा तर घाला.
काले घालायला लागते फेटा? त्या घरच्याने भली चांगली व्यवस्था केली.
काय कमी आहे? एवढं तर केलं सर.
नाही काय पाहिजे मला, नाही घालायचं फेटा फेटा. जेवणात म्हणे काय आहे तर पनीर सांगतो म्हणे, आणि सारे गट्टेनी सांगितले. नाही पुरे मित्र जेवले तिथं, काय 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 म्हणले तिथे. एका लग्न असते काय म्हणताय आणि काय दारूची व्यवस्था नाही म्हणे.
आमच्या घरी नाही ते संस्कार दारू बिरू लग्नात. तुमच्यासारखे बेवडे मित्र आहे का आमची इच्छे?
आमच्या इथं आहे ना पण ते संस्कार. आमच्या दारू बिलाचे हालत नाही मित्र. नाचून कोणते आता ते बँड बॅग कोण वाजव, ते बँडवालेच नाचून राहिले आणि बँडवालेच वाजून राहिले.
आता काही नाचू नका म्हणा, नाचाची गरज नाहीये. माय कडलेले बोलो तुम्ही, ते चांगले नाचते.
बल्ले साजरे नाचते. लुंग्या तर सुटले नाचता नाचता मगाशी.
फेटा घाला म्हटलं, फेटा.
फेटा घाले भल्ला चांगला फेटा दिला एकशे वीस रुपयाचा. नाही घालत नाही.
हे पाय ना दागिने कसे केले तुम्ही, हुंडा तर मार घेतला.
हुंडा तर मारा घेतला साठ लाखाचा आहे, साठ लाखाचं, I mean सात लाखाचं.
मग सात लाखाचा आता बरोबर निघाला ना तोंडातून.
आता बरं हुंडा दहा लाख दिला तर साठ लाखाचं देणार आहे काय? तीन लाखाचं तर पुरं हे अं, वराडच बोलावं लागलं.